परिषद किल्ले धारूर सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आजच्या सभेला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सचिव ॲडव्होकेट सोले, भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष श्री संदीपजी काजगुंडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले ह्या शहराचे शहराध्यक्ष, मला लोक सांगायचे की तुम्ही नगराध्यक्ष बरेच म्हणजे असंच राहावं तसं, आमचे दत्ताभाऊ पण माझ्यासोबत ह्या शहराची धुरा त्यांनी सांभाळली, असे दत्ताभाऊ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश करून भारतीय जनता पार्टीमध्ये एक मोठं वलय माजलगाव मतदारसंघामध्ये निर्माण केलं असे महादूतात्या निर्मळ व्यासपीठावर उपस्थित उद्धूभैया उत्तमभाऊ तोष्णीवाल या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार श्री राजाभाऊ अंबादास निर्मळ, त्याचप्रमाणे सर्वांचे नाव त्यांची दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी न घेता उपस्थित सर्व सन्मान्य असं व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे 20 उमेदवार आणि बंधू भगिनींनो, थोडा वेळ मी ह्या ठिकाणी आज जास्त घेणार आहे, त्याचं कारणही तसंच आहे. नगर परिषदेची निवडणूक आणि ती धारूर नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदाच कोणतंही पद ह्या ठिकाणी कोणत्याही पदाचा उमेदवार नसताना या ठिकाणी पहिल्यांदा मी लढवतोय.
मित्रांनो, धारूर नगर परिषदेचा आणि हजारी परिवारचा जो संबंध आहे, मला वाटतो तो स्थापनेपासून आहे. त्याचं वर्णन करायचं झालं तर माझे आजोबा स्वर्गीय शंकरसिंहजी हजारी हे पहिले नगराध्यक्ष या नगरीचे होते. त्याच्यानंतर माझे वडील स्वर्गीय कॅप्टन राजपालसिंह हजारी यांनी पण ह्या शहराचं नगर अध्यक्षपद तब्बल 6 वर्ष भूषवलं. आणि त्या काळामध्ये थोडी परिस्थिती वेगळी होती, निधी येत नव्हता. आपल्या उत्पन्नाच्या साधनातूनच ह्या ठिकाणी आपल्या बऱ्याच लोकांना आठवत असेल इथं जकात नाके होते, त्या माध्यमातून उत्पन्न क्रिएट करायचं, त्याच्यातून विकास कामं करायचं, त्याच्यातून स्वच्छता, पाणी पुरवठा ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. पण कालांतराने ह्याच्यामध्ये थोडा बदल होत गेला आणि मी वैद्यकीय व्यवसायानिमित्त ह्या शहरामध्ये काही काळासाठी टेम्पररी ह्या ठिकाणी आलो असताना 4.5 वर्ष वैद्यकीय सेवा ह्या शासकीय दवाखान्यामध्ये केली आणि त्यानंतर मी इथं स्थायिक झालो. त्याचे वेगवेगळे कारण आहेत. आता व्यासपीठावर बोलण्यासाठी एवढा वेळ नाही आहे, पण तरीही त्याच्यामध्ये राजकारणाचाही थोडा भाग आहे होता. आणि मला माहीत नव्हतं, तुम्हाला पण माहीत नव्हतं की माझे वडील स्वर्गीय कॅप्टन राजपाल सिंह हजारी यांनी 1996ची निवडणूक लढवली आणि मोठ्या प्रमाणात पॅनल भारतीय जनता पार्टीचा चिन्हावर या ठिकाणी निवडून आला आणि एका वर्षाच्या आतच त्यांना ह्या काळाने आपणा सर्वातून हिरावून नेलं आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी म्हणून मला ह्या ठिकाणी सांगावं वाटतं की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, तत्कालीन प्रदेश अध्यक्ष स्वर्गीय पांडुरंग फुंडकर साहेब असतील, यांनी मुंबईमध्ये माझी मानसिक स्थिती तयार केली आणि त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मला या ठिकाणी ही निवडणूक लढवण्यासाठी प्रेरणा दिली, संपूर्ण पाठिंबा दिला आणि मार्गदर्शन केलं. आपण ज्या ठिकाणी ही सभा घेत आहोत त्या ठिकाणी थेट नगराध्यक्षपदाची निवडणुकीची मला वाटतं तिसरी सभा आहे.
आणि तीच दोन सभेमध्ये आपल्याला या ठिकाणी ह्या शहराच्या सुजाण नागरिकांनी यश मिळवून दिलं आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा ह्या नगरपालिकेवर लावला. तेव्हापासून भारतीय जनता पार्टीची ही नगरपालिका म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे खूप तिचं नाव आहे छोटी पण केडरची नगरपालिका, चांगलं काम करणारी नगरपालिका असं असं आपण ह्या ठिकाणी सगळीकडे त्याचं वर्णन होत असतं. मित्रांनो, मावळता नगराध्यक्ष किंवा मावळलेलाही म्हणता येईल, कारण मध्ये कार्यकाळ 4 वर्षाचा झालेला आहे. प्रशासक कार्यकाळ बराच काळ ह्या ठिकाणी उलटून गेलेला आहे. पण ही माझी नैतिक जबाबदारी समजतो की आम्ही काय दिवे लावले मागच्या 25 वर्षामध्ये, 1996 पासून ते 2025 पर्यंतचा जो कार्यकाळ या ठिकाणी होता, त्या कार्यकाळामध्ये डॉक्टर साहेब तुम्ही काय कामं केले? मी पाहत होतो बरेच माझी उमेदवारी जाहीर होईपर्यंत विरोधकांच्या काही क्लिप पाहत होतो मी, ज्याच्यामध्ये थेट मला माझ्यावर आरोप ह्या ठिकाणी केले जात होते. मनामध्ये एकच विषय होता की जेव्हा वेळ येईल तेव्हा त्याला उत्तर देऊ आपण, आता प्रतिक्रिया देऊन काही उपयोग नाही आहे. आणि मित्रांनो, ती माझी नैतिक जबाबदारी आहे. पहिल्यांदा मी 2001 आणि 2 मध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा सत्ता माझी कुठेही नव्हती, राज्यामध्ये नव्हती, काही काळ केंद्रामध्ये होती, पण केंद्राचा असा निधी कोणत्याही माध्यमातून सरळ ह्या नगरपालिकेला वितरित होत नव्हता. अशा काळामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने रस्त्यावर उतरून हातात प्रसंगी झाडू घेऊन ह्या शहराची सेवा केली आणि ह्या शहराला सतत 4 वर्ष स्वच्छता अभियानामध्ये प्रत्येक वर्ष क वर्ग नगरपालिकेमध्ये चारीच्या चारी वर्ष जिल्ह्यातून पहिला आणण्याचा मान या ठिकाणी तुमच्या सहकार्याने मिळवून दिला. त्यानंतर विभागीय पातळीवर 2 वर्ष सतत दुसरा क्रमांक आणि चौथ्या वर्षी या ठिकाणी विभागीय पातळीवरचं प्रथम पारितोषिक ह्या ठिकाणी संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान ह्याच्यातून मिळवण्याचं काम ह्या ठिकाणी केलं. आणि सरते शेवटी चौथ्या वर्षी आमचं काम बघून राज्य शासनाच्या टीमने एक असा निर्णय घेतला की अभियान आपण ह्या कशासाठी राबवतो, लोक सहभाग असावा त्या ठिकाणी, लोकजागरण व्हावं आणि त्यांना आपलं काम धारूर नगर परिषदेचं पटलं म्हणून एक विशेष प्रावीण्य प्रमाणपत्र स्वर्गीय विलासराव देशमुख ह्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना RR Patil साहेब त्यांच्या स्वाक्षरीने पण ह्या ठिकाणी मी प्रमाणपत्र या ठिकाणी मिळवलेले आहेत. आणि शेवटी विशेष प्रावीण्य प्रमाणपत्र महाराष्ट्राचं सर्वोच्च असं ह्या धारूर नगरपालिकेला मिळवून देण्याचं काम पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी केलं. मित्रांनो, त्या कार्यकाळामध्ये 5 वर्षाच्या स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल आणि पाणी पुरवठा असेल ह्यासाठी अविरत काम केलं आणि दररोजच्या दररोज पाणी पुरवठा करण्याचं काम मी या ठिकाणी केलं होतं. कारण ही योजना कशी हाताळायची ह्याचं पूर्ण ज्ञान अजूनही मला आहे. त्यानंतर मित्रांनो, 2016 ह्या ठिकाणी आपल्या नेत्या नामदार पंकजाताईंना यांना माहीत आहे की सुरुवातीला मी त्यांना म्हणालो होतो की मला आता थोडं व्यवसायासाठी किंवा इतरही काही काम आहे त्यासाठी मला तुम्ही थोडी ह्या क्षेत्रापासून, नगरपालिकेपासून लांब ठेवा. पण नंतर 2 दिवसामध्ये मी स्वतः जाऊन सांगितलं होतं की मी स्वतः लढवतो या ठिकाणी, कारण शेवटी एकच उद्देश असतो तो म्हणजे पक्षाचा झेंडा रोवणे, आणि म्हणून मी ही निवडणूक लढवली. आणि त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये त्यावेळेस मी एक जाहीरनामा त्या ठिकाणी आपल्या सर्वांपुढं मांडला होता. अजून कुणाकडे असेल, कुणी चोखंदळ काही हे असतील लोक, त्यांनी ते वाचावा, कुणी सांभाळून ठेवलेला असेल. त्याच्यामध्ये 19 कलमं या ठिकाणी त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही पूर्ण दिली होती आणि आम्ही हे करू, आम्ही ते करू. मला ह्या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की कोणी येऊन तो जाहीरनामा जुना, नवीन छापलेला नाही, त्याच्या प्रती आहेत मला माझ्याकडे जुन्या, हे पाहावा. त्याच्यामधले जवळजवळ 17 आम्ही जे घोषणा केली होती जाहीरनाम्यामध्ये त्या मागण्या म्हणण्यापेक्षा ते संपूर्ण पूर्ण करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला ह्या संपूर्ण कार्यकाळामध्ये मागच्या 16 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 16 नंतरच्या फक्त 2.5 वर्ष माझे सत्तेचं पाठबळ मिळालं. आपणा सर्वांना माहीत आहे कोरोनाच्या साथीमध्ये नंतर निधी यायचा बंद झाला, आपण वेगळ्याच विवंचनेत होतो सर्व. अशा परिस्थितीमध्ये फक्त 2.5 वर्ष या ठिकाणी हे काम करण्याची संधी खऱ्या अर्थानं मिळाली. आणि मी प्रत्येक महापुरुषाला स्मरून एक एक काम ह्या ठिकाणी हातात घेतलं. ते म्हणजे आपण या ठिकाणी पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराज संकुल ह्या ठिकाणी जे आता उभं आहे, जिथं आपण आज भाषण करतोय, जी सभा होते, त्या संकुलाचं पूर्ण चित्र बदलण्याचं काम ह्या ठिकाणी ह्या माध्यमातून केल्याचा मला अभिमान आहे. मित्रांनो, हे संकुल आता मुद्द्यावर बोलायचं झाल्यावर सत्तेचा काय फायदा होतो, तर सत्तेचा फायदा असा होतो की निधी मिळतो तुम्हाला. आता कोणी म्हणेल केंद्राचे सत्तेचा नगर परिषदेचा काय संबंध आहे का? नक्कीच आहे. मी जिथं उभा आहे त्याच्या पाठीमागं 22 गाळ्याची एक इमारत आता झालेली आहे. हे संकुल पाठीमागचं जे दिसतं ते राज्य शासनाच्या पैशातून झालेलं नाही, केंद्र शासनाच्या वित्त आयोगाच्या परफॉर्मन्स ग्रँटमधून मोदी साहेबांनी ह्या नगरपालिकेला स्वतःचं उत्पन्न वाढीसाठी ही इमारत आणि त्यासाठी जो निधी दिला त्याच्यातून हे 22 गाळे या ठिकाणी उभे आहेत. आपण पाहिलं नगर परिषदेकडे खूप कमी जागा आहेत, त्याच्यामधली ही सगळ्यात महत्त्वाची अशी जागा, तिचा वापर नगर परिषदेच्या उत्पन्न वाढीसाठी या ठिकाणी करायला हवा होता आणि त्याच्यामध्ये यश आलं मला. ही खरं म्हणजे माझ्या दृष्टीने खूप समाधानाची गोष्ट आहे. 150 गाळे जवळपास या ठिकाणी ताईसाहेब आहेत, ज्याचं उत्पन्न महिना आता नगर परिषदेला सुरू होणार आहे आणि पगडीच्या माध्यमातून जे पैसे मिळणार आहेत ते वेगळे मिळणार आहेत. अशा प्रकारचं एक मोठं काम ह्या नगरपालिकेला सुदृढ करण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये केलं असं ठमकावून या ठिकाणी मी सांगतो. आणि जे जे कोणी बोलत असतील त्यांनी हे माझं रेकॉर्डिंग इथून पुढचं पण ह्या ठिकाणी ठेवावं आणि त्याच्यावर एक शब्द जर खोटा निघाला तर धारूरच्या राजकारणातून नगर परिषदेच्या बाजूला जाऊन संन्यास काय घेणार नाही. माझा व्यवसाय खूप चांगला आहे. मला कधीही नगर परिषदेच्या त्या खुर्चीपेक्षा माझी व्यवसायाची खुर्ची आणि त्या माध्यमातून लोकांनी दिलेले आशीर्वाद आणि प्रेम हे मला जास्त प्रिय आहेत. म्हणून त्यांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी डायरेक्ट मला बोलत असताना काही बोलत असतील तर असं आजूबाजूने काही उभं टाकून आपलं काहीतरी पुड्या सोडू नये, फुटक्या सोडू नये. खरी हिंमत असेल तर विकासाच्या मुद्द्यावर पुढे या. एक एक शब्द बोलणार ते मुद्द्यानिशी आणि ह्याच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, ह्या संपूर्ण कार्यकाळामध्ये मी साधारण महिन्या दीड महिन्याला माझ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मंत्रालयामध्ये ताईसाहेबांची भेट घेत होतो. पाणी पुरवठा योजनेवर बोलायचं झालं तर जास्त काही त्याच्यावर बोलत नाही. सुजाण नागरिक आहात तुम्ही, एवढंच बोलतो की योजना ही मार्च 2014ला मंजूर झाली होती. त्या योजनेची मुदत होती 1.5 वर्षाची. आता 1.5 वर्ष म्हणजे केव्हा व्हायला पाहिजे होते ते? नोव्हेंबर 15ला व्हायला पाहिजे होते. ठीक आहे, नोव्हेंबर 15 अजून एक वर्ष वाढवून दिलं, नोव्हेंबर 16. मी नगराध्यक्ष केव्हा झालो? मी 17ला झालो. 3 जानेवारी 2017ला मी नगराध्यक्षपदाचा पदभार घेतला. आता ह्या बाद झालेल्या योजनेला मी कसा काय कारणीभूत असू शकतो हे आपण सर्व लोक ठरवा.
आता मग झालं काय की अशी ही आजारी म्हैस तुम्ही इथं आणून ठेवली, ती आता किती बी चारा घातला तर ती दूधच देत नव्हती, तर काय करायचं? अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. ह्याच्यावर अजून बरंच बोलता येईल, पण ते आज ह्या ठिकाणी न बोललेलं बरं. ते केव्हा तरी विषय निघाला तर तुमच्या पुढे मांडेल विषय. तर अशा प्रकारचं एक योजनेचं, आता तर तीन तीन योजना राबल्यात. एक झाली बाद, दुसरी झाली कुठं तळ्यातली. आता त्या तळ्यातली जी झाली इकडची, त्याला पैसे कुठून आणले हे पण रेकॉर्ड आलं पाहिजे. कुठून आणले पैसे? मी माझ्या सरत्या काळामध्ये टंचाईचा निधी म्हणून जो आलेला होता त्याच्यामध्ये 1-1.5 कोटी रुपये ह्या ठिकाणी शिल्लक होते खात्यावर. माझ्याही तत्कालीन सीओने सांगितलं, डॉक्टर साहेब आता तुमचा कार संपत आलाय, तर आता हे आपण असं करू, ह्याच्यातले काही दुसरे कामं ह्याच्यातून आपण हाती घेऊ. मी म्हणलं, हे पाणी पुरवठ्यासाठी टंचाईसाठी दिलेले पैसे राज्य शासनाने आहेत आणि म्हणून जरी ते न फंडात वर्ग करता येत असले तरी आपण ही योजना पूर्ण होईपर्यंत त्या पैशाला हात लावू नये, कारण ह्या योजनेला पुढं मागं लाख कोट 1.5 कोट कुठं कमी जास्त खर्च पडला तर त्याच्या माध्यमातून हे पैसे ते काम आपण करू शकू. तर मित्रांनो, ते जे पैसे आहेत ते डॉक्टर हजारीच्या कार्यकाळात त्यांनी सांभाळून ठेवलेले पैसे त्या किल्ल्याखालच्या योजनेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. त्याचा सर्वे एकीकडून झाला आहे. हे मी असं नक्की सांगत नाही, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स नाही माझ्याकडे, पण मी असं ऐकलं की त्याचा सर्वे एकीकडून झाला आहे आणि काम दुसरीकडून करून घेतलं. ते बघू आरामशीर त्या विषयावर असा अभ्यास होईल आणि ते त्याच्यामध्ये तथ्यता असली तर तत्कालीन जे गुत्तेदार आहेत आणि जे कोणी आहेत त्यांना त्याचा जाब मात्र नक्की द्यावा लागेल. आता तिसरी योजना जी चालू आहे त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. मला काही गोष्टी माहिती होत्या, पण मी बोललो असतो तर काय झालं असतं, बघा डॉक्टर साहेब कामामध्ये अडथळा आणताय. म्हणजे एक परवलीचा शब्द ठरलेला होता, आम्ही काही बोलायला गेलो, बघा विकास कामामध्ये यांचं नेहमी अडथळा. म्हणून जेव्हा वेळ येईल तेव्हा ह्या विषयावरही आपल्याला बोलता येईल. मित्रांनो, माझा विश्वास आहे की दुसऱ्याची विकासाची रेघ छोटी करण्यापेक्षा आपलीच एवढी मोठी आहे की ती मांडता मांडता मला अर्धा तास माझा संपून जाईल अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, आपण आता माधव तात्या म्हणाले की संपूर्ण गावामध्ये काही चांगले गार्डन व्हायला पाहिजे, कुठं कुठं आपले तळे आहेत, हे सगळ्याचं DP plan ready आहे. मी नगर परिषदेचा 2017 साली जो चार्ज घेतला आहे त्याच्यामध्ये 100 कोटी रुपयाचा DPR ह्या ठिकाणी आम्ही तयार केला होता. तत्कालीन नामदार पंकजाताईंना एक प्रत दिली होती, आमचे फायनान्स मिनिस्टर तत्कालीन मुनगंटीवार साहेबांना एक दिली होती. आणि त्या ह्याच्यामध्ये फक्त मला एवढंच सांगितलं गेलं होतं की तुम्ही लँड ॲक्विजिशनसाठी पैसे मागू नका. म्हणजे भूसंपादनासाठी या ठिकाणी पैसे न मागता एक 100 कोटीचा प्लॅन ह्या ठिकाणी वर्ग केला होता ना, 2.5 वर्षामध्ये 30 कोटी ह्या ठिकाणी ह्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळाले. आणि आज आपण पाहतो मधलं तळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपण जे तिथं काम केलं आहे, हे काम नंतरच्या टप्प्यात थोडं असं तसं झालं असेल, पण अतिशय हे शहराचं रूप बदलणारं काम ह्या ठिकाणी केलं. आपल्याला ह्या ठिकाणी सांगावं वाटतं की पंडित दीनदयाळ उपाध्याय ह्यांच्या कार्यकाळामध्ये जे नाट्यगृह या ठिकाणी झालेले, त्यांच्या नावाने जे झालेलं आहे ते कधी झालेलं आहे? ते नाट्यगृह मी माझ्या कार्यकाळामध्येच त्याचं काम करून त्याचे बिलं वितरित केलेले आहेत. ते कशामधून झालेलं आहे? मराठवाडा वैधानिक विकास मंडळाकडून त्यावेळेस निधी येत होता, त्यावेळेस हे 25 लक्ष खर्च करून ते नाट्यगृह आपण बांधलं. ते परिपूर्ण नव्हतं. नंतरच्या कार्यकाळामध्ये त्याचे काय हाल होते हे आपण पाहिले. आत्ताच्या आपण ह्याच्यामध्ये त्याचं सुशोभीकरण करण्याचं मोठं काम ह्या ठिकाणी केलं. त्याचं आपण म्हणजे हातच्या काकणाला मला वाटतं आरशाची गरज नसावी असे कामं ह्या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. आपण नगर परिषदेची इमारत पाहिली. नगर परिषदेची इमारत परिसर आज मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो की त्या ठिकाणी आम्ही सोलार बसवलं आहे, त्याला संरक्षित भिंत करून पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पुढं मागं कितीही प्रशासकीय काही योजना आल्या, स्टाफ वाढला तरी त्यांच्यासाठी या ठिकाणी लिफ्टचं उद्वाहक पण आहे त्या ठिकाणी. ते काम परिपूर्ण केलं आहे. सोलारवर संपूर्ण बिल्डिंग ह्या ठिकाणी, हे माहीत आहे का कोणाला आपण सोलारवरती बिल्डिंग चालते म्हणून? 7 kVचं त्या ठिकाणी सोलार बसवलेलं आहे आपण, त्या माध्यमातून तिचं विद्युतीकरण झालेलं आहे. फक्त लिफ्टसाठी वेगळं DP आपल्याला ह्या ठिकाणी घ्यावा लागतो. अशा छोट्या नगरपालिकेला जेव्हा महाराष्ट्र शासनाचा ऑडिटर ह्या ठिकाणी ती पाहणी